स्वतंत्र क्षणभर बाजूला ठेवलं आणि केवळ मित्राच्या भेटीसाठी या हस्तिनापुरापर्यंत आमची पावलं पडतच होती. पण मार्गात मिळालेला संदेश आणि तोच संदेश कुणाचा असेल तर माझा परममित्र सुयोधनाचा होय. आणि त्याच संदेशाला प्रत्युत्तर देण्यासाठी लवकरात लवकर लगबगीने आमची पावलं इथपर्यंत पडले. आलोय मित्राची भेट घ्यावी हेच योग्य. मामा, तुमच्या पवित्र आणि शुद्ध चरणी अंगराज कर्ण सादर
आशीर्वाद अंगराज, आशीर्वाद या मामाश्रींचा आशीर्वाद.
समाधान वाटलं. कोण मित्रा? ये ये मित्रा.
समाधान वाटू लागलं.
अरे, रक्ताच्या नात्यापेक्षा श्रेष्ठ नातं जे गणलं गेलं ते म्हणजे मित्रत्वाचं नातं होय. आणि मला माझं स्वतःचं अस्तित्व या विश्वाच्या ठाई निर्माण करून देण्यासाठी त्यानं सहकार्य केलं तो माझा परममित्र सुयोधन. खरोखर तुझी भेट घेतली, समाधान वाटलं.
तुला अंग देशाचा भूपालक बनविण्याच्या मुळाशी कारणच आहे. त्या पद्धतीचे तुझे अतुलनीय असे पराक्रम आणि त्या पराक्रमांना कुठेतरी वाव मिळाला आणि म्हणूनच अंग देशाचा राजा मी तुला बनविलं.
हा.
पण
अंगराज राजा झालास, मैत्री केलीस, पण मला सांग, त्या मैत्रीसाठी काय करशील?
हा. हा. काय मामा
आठव आठवतो प्रसंग,
बोलताच
शस्त्र परीक्षण स्पर्धेच्या वेळी घडलेला प्रसंग आठव.
मामा, परिपूर्ण प्रसंग मला.
तुला हिणविलं गेलं, सूत पुत्र म्हणून तुझी अवहेलना केली गेली, पण त्या भरलेल्या सभेत एका युवकानं उठून तुला हात दिला.
मामा, तो क्षण हा अंगराज कर्ण कधी विसरू शकत नाहीये. पण मामा, सुयोधनाची आणि माझी भेट झाली, पण ज्याप्रमाणे इतर वेळी वातावरण असतं तसं मला भासलं नाही. आज त्याच्या कक्षात मला एक भयान शांतता दिसू लागली आणि या शांततेत तुम्ही हे थोड्यात बोलता,
याला कारण अंगराज तू आहे.
याला कारण आम्ही
मला फक्त एक सांग, ज्या मैत्रीसाठी तुम्ही दोघे मित्र एकत्र झाला, सुयोधनानं मैत्रीचा हात देऊन अंगराज तुला बनविलं, मग मला सांग, त्या मैत्रीच्या नात्यासाठी, त्या मैत्रीसाठी तू काय करशील?
काय? हा. हा. मामा शकुनी, त्याच मैत्रित्वाच्या नात्यासाठी एक वेळ स्वतःचे पंचप्राण गेले तरी चालतील, पण माझ्या मित्र सुयोधनासाठी वाटेल ते मी करेन, वाटेल ते मी करेन.
होय ना? मग तीच ही वेळ अंगराज, तीच ही वेळ.
ही वेळ आपल्या बोलण्याचा मतितार्थ आमच्या ध्यानी नाही आला.
होय अंगराज, मी काय म्हणालो?
हा.
ती वेळ हीच असं का म्हणालो? तर तुला ज्ञातच असेल किंवा ऐकलंही असेल, स्वयंवराचं निमंत्रण आलंय.
स्वयंवराचं निमंत्रण.
प्रतिनिधित्व त्या स्वयंवराचं सुयोधना सोबत पार्थ सुद्धा करणार. भानुमतीच्या स्वयंवराला सुयोधन आणि पार्थ तिथं जाणार आहे. पण नुसते जाऊन उपयोगाचं नाही, ते स्वयंवर मनपसंतीच आहे.
मग मामा वार्ता आमच्या कानी पडली आहे.
तरीही अंगराज, तरीही ती भानुमती फक्त मिळायला हवी, ती सुयोधनालाच मिळायला हवी, अन्यथा त्याच्या इब्रतीला तडा जाईल.
काय म्हणजे कलिंग देशाचे स्वयंवर आहे, त्या स्वयंवराचं निमंत्रण या हस्तिनापुरापर्यंत पोहोचलंय आणि या हस्तिनापुराचं प्रतिनिधित्व माझा मित्र सुयोधन आणि पार्थ करतोय. पण मामा, तरी सुद्धा मनाच्या ठिकाणी आमचा संभ्रम वाढू लागला. मित्रा, या हस्तिनापुराचा युवराज तू आहे, या हस्तिनापुराचा अनेक अधिकार तुझ्या अधीन आहे.
हा,
मग असं असताना सुद्धा त्या स्वयंवर मंडपात जाऊन ती भानुमतीच हिला तू निवडलंस का?
याला कारण द्रौपदी.
द्रौपदी?
हा, द्रौपदीच्या स्वयंवराच्या वेळी झालेला माझा तो अपमान.
मामा
एवढंच नव्हे तर त्या द्रौपदीचं सौंदर्य आणि त्या सौंदर्याला लाजवेल असं प्रति सौंदर्य म्हणजे भानुमतीचं सौंदर्य.
काय म्हणतो?
एवढंच नव्हे तर पराक्रमानं मंडित असणारी ती भानुमती जर का या सुयोधनाची अर्धांगिनी झाली असेल तर निश्चितच त्या द्रौपदीचा अर्ध्याहून अधिक माज उतरेल.
हा. हा? हा?
आणि म्हणून ती केवळ भानुमती या सुयोधनाचीच व्हायला हवी, हे माझे निर्वाणिते शब्द आहे.
मग मित्रा, तुझे शब्द म्हणजे या कर्णाचे शब्द आहे, तुझी इच्छा म्हणजे या कर्णाची इच्छा आहे. मित्रा, मी तुला शब्द दिलाय, अर्थात तुझ्या इच्छेच्या पूर्ततेसाठी एक वेळ स्वतःचे प्राण गेले तरी हरकत, तुझ्या इच्छेच्या पूर्ततेसाठी शरीरात रक्ताचा अखेरचा थेंब असेपर्यंत हा कर्ण मित्रा, त्या स्वयंवर मंडपापर्यंत मी यावं, पण नेमकं माझं कर्तव्य काय?
एकच
काय ते?
भानुमती कुणाच्या कंठी वरमाला घालेल हे सांगू शकत नाही.
हा.
कर्म धर्म संयोगाला जर का ती इतरत्र कुणाच्याही कंठी वरमाला घालण्यासाठी पुढे सरसावली असेल, त्या क्षणी भानुमतीला घेऊन मी स्वयंवर मंडपाच्या ठिकाणावर निघून जाईन.
हा.
जो जो समोर येईल त्याला प्रतिकार करण्यासाठी ढाल म्हणून तुला उभं राहावं लागेल.
मग मित्रा, तुझ्या इच्छेसाठी समोर कोणताही महाबलाढ्य योद्धा जरी आला असेल तर त्या योद्ध्याला नेस्तनाबूत करून भानुमती मी तुझ्या स्वाधीन निश्चितच करणार आहे.
फार विलंब नको, लवकरात लवकर
निश्चितच या क्षणाचा काळ मिळून
जरा विलंब नको.
सर्वांना.